नमस्कार, मी शरद खेडेकर. आपल्या कोकणकर कौस्तुभ या चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज मग वार मंगळवार आणि आपण आज बाहेर चाललो आहे माझ्यासाठी कपडे आणायला मालाड वेस्टला आणि माझ्याबरोबर गाडी घेतोय आपण. हे पण ऑनलाईन नंबर येईल. हां, नंबर घेतलायस का? तो आज क्या चालू हो जाएगा? आणि हे आलो आपण मालाड ईस्ट वेस्टच्या वेजला स्टेशन. थोडं मोकळं मोकळं वाटतं आता, पहिल्यासारखं नाही. पण आलो होतो वेस्टला आणि या साईडला पुढे आतमध्ये फिश मार्केट. या, आणि हे आपलं स्टेशनजवळचं हनुमान मंदिर. त्यांचे दाखवते ना आत. किती मोकळा मोकळा झालेला आहे बघा, केवढी मोठी स्पेस आहे इकडे. हा काय बघू, हे मस्त मस्त आहे, मस्त आहे एकदम. इथे पण जागा मोठी वाटते ना, मस्त आलंय. हा मालाड जायसी रोड. चला मग जाऊया आपल्या दुकानात, पटकन कपडे घेऊया. जुनं मंदिर आहे, शंकर मंदिर, SV रोडला आहे. घ्यायचे. मस्त आहे ना, झालं इथे दिसतच नाही वाट. मस्त मस्त कपडे आहेत ना इथे. इथे आपले कपडे घेऊन झालेले आहेत. आपण आता निघतोय पुढच्या कामाला. ते शॉपिंग झाली आहे फक्त माझ्यासाठी, पिंटू तुमच्यासाठी घेतले होते.
त्याच्या दुकानातून घेतलेले.
घ्यायला काय जमा लिहू, हे आमचा आवडता विषय, मच्छी म्हणजे आमचा आवडता विषय. चला, मध्ये दिसतो तो मच्छी मार्केट. चला मग जाऊया. आणि इथं सुका मच्छीवाला.
बांगड्या कशा दिले? बांगडे
200ला. हे बघ, 500च्या 3. उजव्या हाताला बघ, दिसलं काय?
ऐ गो, ह्यांना पण विका ना पकडून. <laughs>
आणि हे आपण घेतलेले बांगडे मार्केटमधून मालाड बीचच्या.
नको दाखव, ड्रेस खाली आहे.
आणि त्याच्या वाटणाची तयारी म्हणजे आपण त्याच्या बांगड्याच्या रस्स्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण करणार, त्याचा खोबरा किसला जातो. हे मिक्सरमध्ये लावायचं ना? हां, ठीक आहे, चल. आणि इथे भात ठेवलेला आहे.
लसूण, कांदा, खोबरा,
याच्यामध्ये काय कांदा, लसूण आणि खोबरा,
मिरची.
त्याच्यामध्ये हे खोबरं भाजणार आहे की असंच टाकणार आहे?
कच्चा.
असंच टाकणार आहे ना? हे आपल्या वाटणाची तयारी. हे खोबरं ना भाजायची गरज नाही त्याला?
नाही.
नाही ना, म्हणजे मच्छीला नाही भाजायचं, बरोबर ना? कांदा खोबरं.
मच्छीला ओला वाटण.
अच्छा, मच्छीला ओला वाटण, बरोबर. मिक्सरला वाटण वाटून घेतोय.
आणि इकडे कुठला टीव्हीवर कार्यक्रम चालू आहे.
कौन सा कपड़ा रखे गए वो वाला?
कसं आहे रे?
तो भाग गई, मेरा पूरा इसके लिए मैं आ गई.
छान आहे बांगड्याची कढी.
खा.
आणि मम्मीचा अजून इकडे फोन चालू आहे.
वो ऐसा ही किया ना तेरे को, तेरा ना हाथ नहीं ध्यान.
मला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशा एका पुढच्या व्हिडिओत. Bye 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 bye.